शेवगाव शहरातली बहुतांश अतिक्रमणं निघाली. रस्त्यावर आलेल्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाचं काय? प्रशासनाला जाब विचारणार कोण? रस्त्याच्या मापात पाप, धनदांडग्यांचं बारा मीटर, गोरगरिबांचं पंधरा मीटर रुंदीकरण होणार नाही याची खात्री देणार कोण? शेवगाव शहरात शासकीय जागांवरील अतिक्रमणाला पन्नास ते साठ वर्षांचा इतिहास आहे. शेवगाव शहरात अनेक सो कॉल्ड गाव पुढारी यांच्या स्वतःच्या टपऱ्या, मग त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या टपऱ्या, मग त्यांचे पोट भाडे करू, सगळं गचाळ अर्थकारण. शहरातील तत्कालीन ग्रामपंचायत काळात शहरात सर्व मोक्याच्या आणि शासनाच्या मालकीच्या जागेवर स्वयंघोषित पुढारी गावगुंडांचं अतिक्रमण, याला जणू शहरात राजपत्रच मिळाल्यासारखं अवस्था. या सर्वांचा कडेलोट झाला तो शहरातल्या भाजी बाजार रस्त्यावर. प्रमुख राज्य महामार्ग आणि अरुंद बाजारपेठ, त्यामुळे कायम ट्रॅफिक जाम. काहींनी वर्षानुवर्ष धंदा करून बंगले बांधले, गाड्या घेतल्या, पण आपल्या हक्काच्या व्यवसायासाठी दहा बाय दहाचा गाळा स्वतःचा जागेत घेऊ शकले नाहीत. रस्त्याच्या गटारीवर टपरी, त्याच्या पुढं बाकडं आणि त्याच्या पुढं दुकानाच्या नावाचा बाण असलेला बोर्ड. चुकून गाडी दुकानासमोर लावली तर गाडी लावणाऱ्याच्या खानदानाचा उद्धार. यामुळे सतत अतिक्रमणधारक आणि शहरातले सर्वसामान्य नागरिक, बाहेरगावचे प्रवासी यांच्यात वाद होत असत. प्रशासनाच्या एका मोठ्या राज्यस्तरीय निर्णयानं अखेर बेंड फुटलं. शेवगावच्या या गंभीर समस्येवर अतिक्रमण हटाव या गोंडस नावाखाली अख्खी बाजारपेठच भुईसपाट केली. या कारवाईमुळे विस्थापित झालेल्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झालाय. तो कोण, केव्हा आणि कसा सोडवणार? या काळात सगळ्यांचंच पितळ उघडं पडलं. गेल्या पंधरा दिवसात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना त्यांच्या नेत्याचे खरे रूप कळले. नवीन राजकारणात आलेले काही गाव पुढारी आपल्या धनदांडग्या मित्रांचं अतिक्रमण येन केन प्रकारे वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना सगळं गाव उघड्या डोळ्यांनी पाहत होतं. विद्यमान लोकप्रतिनिधी आपल्या चेला चपाट्यांच्या टपऱ्या वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होते. तेच लोकप्रतिनिधी पक्षातल्या जुन्या कार्यकर्त्यांचे फोन मात्र टाळत असल्याचं चर्चिलं जात होतं. म्हणतात ना, पुढच्या ठेच मागचा शहाणा. शहरातल्या इतर भागात अतिक्रमित असलेल्या व्यापाऱ्यांनी आता तरी बोध घेणं आवश्यक आहे. तालुक्याचे विद्यमान आमदार, जिल्ह्याचे खासदार, पालकमंत्री, माजी खासदार शेवगावची बाजारपेठ उद्ध्वस्त होत असताना शांतच. मग आता अतिक्रमणधारकांचा वाली कोण? शहरातील अनेक शासकीय जागांवर पुनर्वसन होऊ शकतं, पण ते करणार कोण? शेवगाव असं पहिलं शहर असेल ज्याचं स्वतःचं कार्यालय नाही आणि त्यांना एकही शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं नाही. याला जबाबदार कोण?
नगर परिषद हद्दीतील इतर सर्व सरकारी विभागांच्या आणि महामंडळाच्या जागा आणि काही प्रस्थापित लोकांनी वेगवेगळं कारण सांगून ताब्यात ठेवलेल्या जागा प्रशासनानं ताब्यात घेऊन त्याचा विकास करून जे अतिक्रमणात उद्ध्वस्त झाले त्यांच्यासाठी बाजारपेठ निर्माण होईल अशी व्यवस्था करून दिली पाहिजे, असं सर्वसामान्य शेवगावकरांमधून मागणी होतीये. Artha Rajya News मराठीसाठी अविनाश देशमुख, शेवगाव.